हाय, हॅलो, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायची आहे काळ्या मसाल्याची शेवगाची रस्सा भाजी. तर खानदेशमध्ये कशा पद्धतीने काळ्या मसाल्याचे शेवगा बनवतात तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कांद्यांना असं काळं भाजून घ्यायचं आहे. शेवगाच्या शेंगांना सोलून घ्यायचं, तुकडे करून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकायचं, त्याच्यात ते तुकडे टाकून द्यायचे, मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचे त्यांना झाकण ठेवून. आता मसाला बनवूया. 7-8 लसूणच्या पाकळ्या, 2 मोठे कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रकचा तुकडा, जिरं आणि खोबऱ्याचा किस, हे सगळं मिश्रण दळून घ्यायचं आहे. पाणी न टाकता दळायचं आहे, जेणेकरून भाजीची टेस्ट खूप छान येते. शेंगा मी साईडला काढून घेतल्या, मसाला दळून घेतला, गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं. तेल तापल्यावरती त्याच्यात 2 ते 3 पोहे खायचे चमचे बेसन पीठ टाकलं. कमी करून घ्यायचा गॅस जेव्हा आपण बेसन पीठ टाकतो तेव्हा. आणि सोनेरी रंगाचं पीठ झालं की त्याच्यात दळलेला मसाला टाकून द्यायचा. आता मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे पिठामध्ये. त्याच्यात टाकायचा आहे घरगुती झणझणीत तिखट मसाला, अर्धा चमचा ब्याडगी मिरची पावडर, धना पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद टाकायची. मी मसाल्यामध्ये खूप जास्त धना पावडर टाकली आहे, त्याच्यामुळे मी भाजीमध्ये वरून धना पावडर सहसा टाकत नाही. तुमच्याकडे जे मसाले उपलब्ध असतील घरगुती ते टाकायचे. आता मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत आजूबाजूला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला मिक्स करत राहायचा आहे. आणि आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना सुगंध वास येत नाही मसाल्याचा तोपर्यंत आपल्याला मसाला मिक्स करत राहायचा आहे. आता मस्त मसाल्याने तेल सोडलं, वास आला छान की त्याच्यात शेंगा टाकायच्या, थोडंसं पाणी टाकायचं आणि शेंगांना मसाल्यात मिक्स करायचे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला काळा मसाला दिसतोय ना, आपल्याला काळ्या रस्स्याची भाजी बनवायची आहे. मिक्स करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार ठरवायचं. आपल्याला घट्ट पातळ हवे असेल तसं ठरवायचं. येथे आम्हाला काला करून भाजी <laughs> खायची होती, त्याच्यामुळे मी पाणीचा मस्त रस्सा बनवला. हे बघा, पाणी टाकलं, मस्त रस्सा बनवला. आता अंदाजानुसार मीठ टाकायचं. आपण आधी मीठ टाकलेलं असतं शेंगांमध्ये, म्हणून मीठ थोडंसं कमी टाकायचं. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त फ्लेम करायची गॅसची आणि उकड येऊ द्यायचा. एकदाचा उकड आला की गॅसची फ्लेम कमी करायची. आता अशा वेळेस आपण मस्त ताजी ताजी कोथिंबीर कापून टाकून द्यायची भाजीमध्ये आणि 5 ते 7 मिनटं आपल्याला कमी आचेवरती रस्स्याला तेल येई तोपर्यंत भाजीला शिजू द्यायचं आहे. आता भाजी मस्त आपल्याला शिजलेली दिसते, गॅसची फ्लेम तेव्हा बंद करून द्यायची.
बघा, मस्त झणझणीत आता शेवगा शेंगांची भाजी येथे बनवून तयार झालेली दिसते आपल्याला. अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. जर तुम्हाला थोडीशी पण जर रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करून देत जा, व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करून देत जा. हे बघा, मस्त झणझणीत माउथ वॉटरिंग आपली शेवगाच्या शेंगांची भाजी आता बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही बाजरीच्या, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात, भातासोबत खाऊ शकतात, पोळीसोबत खाऊ शकतात. जे कोणी शेवग्याच्या शेंगांची भाजी खात नसेल ते सुद्धा आवडीने खातील. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तोपर्यंत. खात राहा, पित राहा, हसत राहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.
गावात.